नंदुरबार येथील नामांकित शाळेत इयत्ता पाचवी शिकणाऱ्या विद्यार्थिनीसोबत शाळेतील सफाई कामगाराने मोबाईलचे नेटवर्क चालू करण्याच्या बहाण्याने संबंधित अल्पवयीन विद्यार्थिनीला अश्लील चित्रफीत दाखवून तिचा विनयभंग केला. तसेच या घटनेच्या दिवशी तक्रारदार यांनी संस्थेचे चेअरमन व प्राचार्य यांना या घटनेबाबत सांगितलं असता त्यांनी या घटनेबाबत वाच्यता करू नका, बदनामी होईल, पेपरात नाव येईल असं सांगून गुन्हा इतकृत्य दाबण्याचा प्रयत्न केल्याचे पोलिसात दाखल झालेल्या गुन्ह्यात स्पष्ट करण्यात आलेलं आहे. या प्रकरणातील संबंधित दोषींविरुद्ध कठोर कारवाई करून अशा प्रकारच्या घटना कुठल्याही शैक्षणिक संस्थेत घडणार नाहीत याबाबतची पूर्ण खबरदारी घ्यावी, अशी मागणी जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना समस्त मराठा समाजाच्या वतीनं निवेदनाद्वारे करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने समाज बांधव उपस्थित होते.
बदलापूर येथे झालेल्या घटनेला आठवडाभर सुद्धा झालेला नाहीये, त्याच्यातच आपल्याला नंदुरबार येथील एक नामांकित शाळेमध्ये तशीच घटना घडताना दिसली. परंतु माझी भगिनी या प्रकाराला बळी पडली नाही व तिने घरी जाऊन सगळा प्रकार सांगितला व पालकांनी देखील योग्य ते पाऊल उचलले. आरोपीला अटक झाली आहे, पण उर्वरित आरोपींना अजूनही अटक झालेली नाही. त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी ही माझी विनंती आहे व ज्या भगिनी अशा प्रकाराला बळी पडत असतील त्यांनी पुढे यावं, त्यांनी आवाज बनावं समाजाचा व त्यांनी या सगळ्या प्रकाराला आळा घालावा आणि बदनाम होईल असा विचार न करता त्यांनी इतर भगिनींचे देखील विचार करावा ही माझी विनंती. धन्यवाद. आज आम्ही हे निवेदन देण्यासाठी आलो आहोत की उर्वरित जे आरोपी आहेत त्यांना लवकरात लवकर अटक व्हावी. हे निवेदन आम्ही कलेक्टर साहेबांना दिले आहे आणि SP साहेबांना.
MDTVसाठी संजय मोहिते, नंदुरबार.